Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय बजरंग जय वडार प्रतिष्ठान तुळजापूर ओडिया राज तरुण मंडळ हनुमान जयंतीच्या निमित्ताने आज छत्रपती शिवाजी महाराज चौक तुळजापूर येथे आरतीसाठी श्री सज्जनराव मामा साळुंके, श्री धैर्यशील दरेकर, आनंददादा कंदले, बबलू साहेब सूर्यवंशी निमंत्रित करण्यात आले. तसेच अध्यक्ष अन्नप्पा मेंबर पवार, गोविंद आप्पा देवकर कोषाध्यक्ष व सर्व सभासद उपस्थित होते. दिनांक 24/4/2025 रोजी होणाऱ्या भव्य दिव्य मिरवणूक सोहळ्यास निमंत्रित करण्यात आले. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
शहरामध्ये ओडिया राज प्रतिष्ठान यांच्या वतीनं जय बजरंग जय वडार या हनुमान जयंतीच्या माध्यमातून पूजेसाठी आम्हाला आमंत्रित केलं. या बांधवांनी तुळजापूर शहरामध्ये एक नव्यानं पद्धत गेल्या 3-4 वर्षापासून सुरुवात केली. त्या वडार समाजाच्या वतीनं एक संघ होऊन हनुमानाची जयंती काय असते आणि आपला समाज हनुमानच्या या माध्यमातून जे कष्ट करून आज या तळागाळातून कष्ट करून आलेला समाज आज नवीन विज्ञान युगाकडे वळला, त्याची जाणीव करून या मंडळाचे अध्यक्ष आमचे अण्णाप्पा, मागील माझा मित्रपरिवार सगळे यांनी तुळजापूर शहराला या समाजाचं एक नावलौकिक वळण करून दाखवलं. हे जो समाज पूर्वी दगडं घडवून, मूर्त्या घडवून, खडी फोडून समाज उपजीविका भागवायचा, पण आता त्या समाजामध्ये सगळे इंजिनियर, डॉक्टर, गुत्तेदार हे सगळी पारंपरिक पद्धतीनं व्यवसायात रूपांतर करून नव्यानं यांनी जग स्थापन केलं, यांचं ऐश्वर स्थापन केलं. या समाजासोबत माझाही सहभाग आहे आणि इथून पुढील यांच्या कार्यासाठी माझ्या शुभेच्छा राहतील. हे दोन शब्द बोलून दोन शब्द थांबतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.